नमस्कार, प्रतीक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मुगाच्या डाळीचा हलवा. त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतली तीन चार वेळा आणि एक तासभर ती भिजत घातली. आता आपली डाळ व्यवस्थित भिजली आहे, तिच्यातील पाणी आपण निथळून घेऊया. नंतर ती मिक्सर जारमध्ये आपण बारीक करून घेऊया. डाळ पूर्ण एकाच वेळेला नाही घालायची, थोडी थोडी घालायची, म्हणजे डाळ व्यवस्थित बारीक होते. संपूर्ण डाळ आपण अशीच बारीक करून घेऊया. थोडी गरगरीत असली तरी पण काही हरकत नाही, ती पण छान लागते खायला, थोडी दाणेदार होते. मुगाच्या डाळीचा हलवा एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, खूप छान लागतो खायला. अशीच आपण संपूर्ण डाळ बारीक करून घेऊया. पूर्ण डाळ बारीक झाली की आपण कढई ठेवूया तापायला. आपली कढई गरम झाली आहे, त्यामध्ये एक वाटी साजूक तूप घातलं आहे मी. तूप थोडं गरम करून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण बारीक केलेली डाळ टाकूया. सर्व डाळ व्यवस्थित टाकून घेऊया आणि डाळ व्यवस्थित पूर्णपणे हलवून घेऊया तुपामध्ये. छान भाजली गेली पाहिजे ती. डाळ भाजली गेली हे ओळखण्यासाठी आपण तिचा छान वास येतो सुगंधित, तेव्हा आपल्याला कळतं की डाळ व्यवस्थित भाजली गेली आहे. सुरुवातीला चिपकतं ते कढईला, तुम्ही शक्यतो नॉन स्टिकी कढई घ्या. माझं थोडं चिपकतं आहे. आता आपण पाकाची तयारी करूया. एकीकडे आपली डाळ पण फ्राय होते आहे. पाक करण्यासाठी आपण एक भांडं घेऊया, त्यामध्ये एक वाटी साखर टाकूया.
आणि एक वाटी पाणी घालूया. तिन्ही वस्तूंचा रेशिओ सेमच आहे. एक वाटी डाळ, एक वाटी साखर, एक वाटी पाणी. ती व्यवस्थित हलवून घेऊया. पाक थोडा गरम झाला की आपण त्यामध्ये फूड कलर टाकूया, येलो कलरचा. दोन चिमूट टाकला तरी पुष्कळ आहे. ते पण व्यवस्थित मिक्स करूया. आपला पाक तयार झाला आहे. आपल्याला पक्का पाक नाही बनवायचा, फक्त साखर वितळली पाहिजे आपली. एकीकडे आपली डाळ पण व्यवस्थित फ्राय झाली आहे, ती आपण एकदा परत हलवून घेऊया. छान भाजली गेली आहे आपली डाळ. आता त्यामध्ये आपण पाक टाकूया, पण सर्वात आधी गॅसची फ्लेम आपण स्लो करूया, नाहीतर पाक आपल्यावर उडू शकतो. पाक टाकून झाल्यानंतर आपण सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आत्ताच कलर खूप छान दिसतो आहे आपल्या हलव्याचा. पाक पूर्णपणे आटला पाहिजे. आता आपला हलवा तयार झाला आहे, पाक पूर्णपणे आटला आहे. त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया आणि हवं असल्यास आपण ड्रायफ्रूट पण टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. ते पण व्यवस्थित मिक्स करूया आपण. आणि आता आपला हलवा तयार झाला आहे, तो गार्निश करून घेऊया. ड्रायफ्रूट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आता हा आपला हलवा तयार.